लोकहिताची कामं थांबतात आणि विविध विभागातली लोक आहेत, सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी, त्या माननीय वित्तमंत्र्याच्या उत्तरात ते आलं पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज. दुसरं, यांनी सांगितलं होतं अध्यक्ष महाराज की पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये आम्ही वाढ करू. अध्यक्ष महाराज, आपल्या लक्षात असेल की दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस फडणवीस सरकारने जेव्हा घोषणा केली आणि त्यावेळेस सांगण्यात आलं की आम्ही पोलीस पाटलाचं मानधन वाढवून दिलं. अध्यक्ष महाराज, त्याचा राजकीय फायदा काय झाला नाही झाला त्याच्यावर मला आता चर्चेला जायचं नाही, पण अध्यक्ष महाराज, कुठलंही कॅबिनेटमध्ये प्रस्ताव नाही, कुठलाही अर्थ विभागाकडून त्या पद्धतीचा प्रस्ताव नाही आणि सरकारने घोषणा करून टाकली अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण पाहिलं महाविकास आघाडीचा सरकार आल्यानंतर जेव्हा चित्र समोर आलं की पोलीस पाटलांसाठी कुठेही आर्थिक प्रयोजन आपण केलं नाही, मग त्यांचं मानधन जे होतं, जे रेग्युलर मिळत होतं तेही बंद झालं. तसंच तसंच ते कोतवालामध्ये झालं, तसंच त्या शिक्षकांच्या मध्ये झालं, तसंच अंगणवाडीच्या याच्यामध्ये झालं. आणि मग अर्थसंकल्प जो आपला येतो, या कॅबिनेटमध्ये जे निर्णय होतात त्या अर्थसंकल्पाला आणि कॅबिनेटच्या आपल्या निर्णयाबद्दलचा अविश्वास जनतेमध्ये निर्माण झाला तर खऱ्या अर्थानं लोकशाहीवरच अविश्वास निर्माण होईल. आणि म्हणून आता या बजेटमध्ये पोलीस पाटलांचं मानधन कसं वाढवलं जाईल त्या पद्धतीची भूमिका सुद्धा स्पष्ट केली गेली पाहिजे. या पद्धतीची भूमिका आमची या ठिकाणी आहे अध्यक्ष महाराज.